नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्याकडे घेऊन आले आहे घेवड्याची भाजी. हे बघा, मी घेवड्याची भाजी बनवण्यासाठी शेंग्याची भाजी मी आज मी दाखवणार आहे. मी अगोदरच भाजी कट करून ठेवलेली, म्हणजे तुम्हाला सांगते, त्याच्या शिरा, शेंग्यांच्या शिरा काढायच्या देठ सकट आणि त्याचे तुकडे करायचे अशा प्रकारे. आणि बिया असतील हे बघा आतमध्ये अशा टपोरे टपोरे असे बिया आहेत. आणि स्वच्छ धुवून भाजी तयार करायला सुरुवात करूया. भाजी छानपैकी धुतलेली आहे. कढई मी गरम करत ठेवलेली आहे. तेल घालत आहे दोन ते तीन टेबलस्पून. तेल चांगलं गरम झालेलं आहे. मी कांदा घालत आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहे. कांदे चांगले भाजून घेऊया आणि मग टोमॅटो घालूया. कांदा परतून घेते. गॅसची फ्लेम फास्टच आहे. जर तुम्हाला तेलामध्ये राई जिरं घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. कांदा चांगला भाजून घेते. गॅस स्लो केलेला आहे कांदा करपू नये म्हणून. कांदा चांगला थोडासा हलकासा लालसर झालेला आहे. आता आपल्याला टोमॅटो घालायचे आहेत. मी दोन मध्यम आकाराचे लालसर असे टोमॅटो घेतलेले आहेत. आणि आता हे गॅसचे फ्लेम फास्ट करून कांदा आणि टोमॅटो चांगला परतून घेते. कांदा आणि टोमॅटो चांगले परतून घेतलेले आहेत. मी गॅसची फ्लेम स्लो केलेले आहे कारण का मसाले घालणार आहेत. मी आता एक चमचा मालवणी मसाला घालणार आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट, हळद पाव चमचा, अर्धा चमचा किचन किंग मसाला तो मी घालत आहे. हा बघा, किचन किंग मसाला घाला भाजीमध्ये, त्यामुळे भाजीला छानपैकी फ्लेवर येईल. एक चमचा मीठ, चवीनुसार मीठ तुम्ही घाला. असताना थोडंसं पाणी घालायचं, त्यामुळे मसाले करपणार नाही. आता गॅसची फ्लेम फास्ट करून कांदे टोमॅटो तेलामध्ये सर्व मसाले परतून घेते. आता झाकण ठेवून पाच मिनटं कांदे टोमॅटो आणि सर्व मसाले पाच मिनटं शिजवून घेते. मिनटं झालेले आहे. झाकण काढत आहे. तुम्ही बघू शकता साईडला तेल सुटलेलं आहे आणि मट का टोमॅटोही चांगला शिजलेला आहे. घेवडा म्हणजे घेवड्याची शेंगाची भाजी बनवण्यासाठी हे बघा असे तोडलेले आहे. आता हे मी पाव किलोपेक्षाही जास्त म्हणजे तीनशे ग्रॅम असेल ते मी घालत आहे.
आता भाजी मसाल्यामध्ये टोमॅटो कांद्यामध्ये परतून घेते. भाजी परतून झालेली आहे. आता मी झाकण ठेवून वाफेवर शिजवणार आहे आणि थोडंसं झाकणावर पाणी घातलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो करून भाजी मध्ये मध्ये चेक करा. पाच मिनटं झालेले आहे. झाकण काढून घेऊया. भाजी आपण परतून घेऊया. सगळं एकजीव करून घेऊया. छानपैकी मसाले घातल्यामुळे छानपैकी सुगंध येत आहे. आता आपण परत पाच दहा मिनटं ही भाजी शिजवून घेऊया वाफेवर. झाकणावर पाणी पाहिजे. ताटामधलं पाणी पण सुकलेलं आहे. हे बघा, नावाला पाणी उरलेलं आहे, म्हणजे आपली भाजी शिजलेली आहे. हे बघा, छानपैकी भाजी झालेली आहे आपली. हे बघा, तयार झाली घेवड्याची भाजी. गॅस बंद करूया. जर तुम्हाला ओलं खोबरं घालायचं असेल तर तुम्ही घालू शकतात किंवा शेंगदाण्याचा कूट घातला तरी चालेल. टिफिनमध्ये भाजी भरून घेऊया. हे बघा, गरमागरम भाजी तयार झालेली आहे आणि भाजी थंड झाल्यावरच झाकण लावा. हे बघा, मस्त अशी चमचमीत अशी तिखट अशी घेवड्याची भाजी तयार झालेली आहे. हे बघा, ची भाजी तयार झालेली आहे आणि त्यासोबत चपाती आहे. टिफिनसाठी किंवा तुमच्या रात्रीसाठी किंवा दुपारी जेवणासाठी तुम्ही बनवू शकतात ही भाजी. मला घेवड्याच्या भाजीची रेसिपी आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Shri Swami Samarth. Bless you. Thank you. God bless you. Thank you.